Pavitra portal shikshak bharti phase टूच्या यादी लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, phase 2 याद्या लागण्याच्या अगोदर आपल्या सेल्फ सर्टिफाईड अर्थ अर्थातच स्वप्रमाणपत्रामध्ये एडिट करण्याची संधी मिळेल का असा प्रश्न आपल्याला पडला असेल. समजा तुम्ही नंतर T E T, C T E T, B A, B S C, D Ed, B Ed जर वाढली असेल आपली अर्हता तर त्याच्यात आपल्याला नोंद करण्याची संधी मिळेल किंवा नाही हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या समजून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, pavitra portal shikshak bharti दोन हजार बावीस ही आपल्याला फेज वनच्या विदाऊट इंटरव्ह्यू, विथ इंटरव्ह्यू दोन्ही याद्या लागलेल्या असून त्या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूच्या त्या ठिकाणी जॉईनिंगसुद्धा मित्रांची झालेली आहे. तसेच विथ विथ इंटरव्ह्यूच्या एकतीस ऑगस्टपर्यंत आपल्याला चित्र क्लिअर होईल व त्यासुद्धा आपले मित्र त्या ठिकाणी जॉईन होतील. मग आता आपल्याला उर्वरित जाहिराती फेज टूमध्ये येतील, त्याच्यात विदाऊट इंटरव्ह्यू, विथ इंटरव्ह्यू दोन्ही जाहिराती येतील व त्या ठिकाणी आपल्याला संधी मिळू शकेल. परंतु मित्रांनो, झालेलं काय आहे, बऱ्याच मित्रांचं टी ई टी असेल, सी टी ई टी असेल किंवा काही अर्हता असेल, हे आपल्या सुरुवातीला स्वप्रमाणपत्रामध्ये नोंद करायचं राहून गेलेलं आहे, त्याच्यात एडिट करण्याची संधी देण्यात आलेली नाही नंतर. तसेच काही मित्र दोन वेळा टी ई टी पास होते, काही मित्र सी टी टी दोन तीन चार पाच वेळा पास होते, परंतु त्यांनी काय केलं, घाईघाईमध्ये पंचावन्न टक्क्यावालं म्हणजेच नव्वद टक्क्यापेक्षा कमी मार्कवालं टी ई टी असेल किंवा सी टी टीचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी अपलोड करून दिलं. आणि नेमकं झालं काय की ज्या मित्रांना साठ पर्सेंट म्हणजे नव्वदच्या पुढे मार्क होते त्याच मित्रांचा ओपन संवर्गामध्ये त्या ठिकाणी गणना झाली किंवा त्यांची ओपन संवर्गातून निवड झाली. जास्त मार्क असूनसुद्धा आपल्याला टी ई टीमध्ये नव्वदपेक्षा कमी मार्क असल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी नोंद होऊ श आपली त्या ठिकाणी निवड होऊ शकलेली नाही. तेव्हा आपल्या पुढे प्रश्न पडला असेल की माझ्याकडे टी ई टीचं नव्वद टक्क्यावाला पण प्रमाणपत्र होतं, पण नोंद करायचं राहून गेलेलं असेल, मग आता फेज टूच्या आधी त्याच्यामध्ये एडिट करण्याची संधी मिळेल का असा प्रश्न आपल्यासमोर असेल. पण मित्रांनो, याचं उत्तर सर्वात महत्त्वाचं आहे. आपल्याला phase 2 सुरू होण्या अगोदर आपल्या स्वप्रमाणपत्र अर्थातच सेल्फ सर्टिफाईडमध्ये नक्कीच एडिट करण्याची संधी मिळेल. त्या ठिकाणी तुमचं टी ई टी असेल, सी टी ई टी असेल, जास्त मार्कवाले प्रमाणपत्र त्या ठिकाणी आपण अपलोड करू शकतो, नोंद करू शकतो. एखादी अर्हता, शैक्षणिक अर्हता असेल, व्यावसायिक अर्हता असेल, राहून गेलेली असेल नजर चुकीने, ती त्याच्यात आपण वाढ करू शकतो. परंतु मित्रांनो, त्याच्यात अट एकच राहील. समजा तुम्ही T E T, C T E T किंवा डी एड बी एड किंवा तुमची शैक्षणिक अर्हता B S C B A असेल किंवा एम एस सी असेल, एम ए असेल तर त्याच्यात तुम्हाला नोंद करायची असेल तर ती अर्हता तुमची बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीस पूर्वीच धारण केलेली असली पाहिजे. ती बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीस नंतरची असेल तर ती त्या ठिकाणी आपल्याला नोंद करता येणार नाही. ही महत्त्वाची अट राहील. म्हणजेच आपल्याला नक्कीच एडिट करण्याची संधी मिळेल, परंतु यापूर्वी नजर चुकीने राहून गेलेली असेल ती अर्हता आपल्याला त्या ठिकाणी नोंद करता येईल. धन्यवाद मित्रांनो.